नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात गेल्या आठवड्याभरापासून भगवानगड आणि महंत नामदेव शास्त्री ही नावं चर्चेत आहेत. खंडणी आणि मकोक्यातील आरोपी वाल्मिक कराडच्या डोक्यावर मंत्री धनंजय मुंडे यांचा हात आहे अशी टीका वारंवार होत असतानाच नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली. त्यानंतर त्यांच्या या भूमिकेवर मोठी टीकाही झाली. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी देखील नामदेव शास्त्रींची भेट घेतली. तेव्हापासून भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री चर्चेत आहेत. मात्र लवकरच भगवानगडाला नवे मठाधिपती मिळणार आहेत. अर्थात नामदेव शास्त्री यांच्या या गादीवर नवे महंत विराजमान होणार आहेत. हे महंत नेमके कोण आहेत आणि या गादीवर बसण्याचा मान त्यांनाच का मिळणार आहे, पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. भगवानगड अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात भगवानगड हे आध्यात्मिक स्थळ आहे. संत भगवान बाबा यांच्या संकल्पनेतून या गडाची स्थापना करण्यात आली. या गडावर आणि संत भगवान बाबा यांच्यावर 18 पगड जातीतील लोकांची श्रद्धा आहे. राज्यभरातील भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. याच गडाचे 2002 पर्यंत संत भीमसिंग महाराज हे मठाधिपती होते. 2003 पासून आतापर्यंत महंत नामदेव शास्त्री हे मठाधिपती आहेत. मात्र नामदेव शास्त्री यांनी आपला उत्तराधिकाऱ्याची घोषणा केली आहे, ज्याचं नाव आहे महंत कृष्ण महाराज शास्त्री. कृष्ण महाराज शास्त्री हे मूळचे तेलंगणा राज्यातले आहेत. ते उच्च शिक्षित असून त्यांनी MA पर्यंत शिक्षणही पूर्ण केलंय. दरम्यान त्यांनी भगवानगडावरील ज्ञानेश्वरी विद्यापीठात 12 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीचं शिक्षण घेतलं आहे. 3 वर्षांपूर्वी ते एकनाथवाडी येथील निरंजन संस्थानाचे महंत झाले होते. भगवानगडाचे पुढचे मठाधिपती म्हणून त्यांची निवड स्वतः सध्याचे मठाधिपती नामदेव शास्त्री यांनी केली आहे. महंत कृष्ण महाराज शास्त्री यांच्यासारख्या व्यक्तीची भगवानगडाला गरज आहे, ते या गडाचा विकास करतील अशा शब्दात त्यांनी आपल्या उत्तराधिकाऱ्याचं कौतुक करत त्यांच्या नावाची घोषणा 2024 मध्येच केली. त्यावेळी भगवानगडावर मोठा जल्लोष करत वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. भगवानगडावर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भव्य दिव्य मंदिराचं काम सुरू आहे. हे काम 2026 मध्ये पूर्ण होणार असून त्यावेळीच नव्या मठाधिपतींची नियुक्ती होणार आहे. 2026 मध्ये भगवानगडाचा अमृत महोत्सव आहे. हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडणार आहे. त्याच सोहळ्यामध्ये महंत नामदेव शास्त्री यांच्या गादीवर नवे मठाधिपती महंत कृष्ण महाराज शास्त्री हे विराजमान होतील. ते भगवानगडाचे चौथे मठाधिपती म्हणून काम पाहणार आहेत. तर त्यांच्या काळात भगवानगडाला मोठा विकास होऊन आणखी लौकिक प्राप्त होईल अशी सर्वच भक्तांना अपेक्षा आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.